नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. बघा, शासन निर्णय आलेला आहे आणि सप्टेंबरचे जे सप्टेंबरचे अनुदान आहे किंवा तुमचं जे पेन्शन आहे ते सरकारनं आता रिलीज केलेलं आहे. त्याबद्दलचा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे आणि तो शासन निर्णय मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेला सुद्धा आहे, दाखवलेला सुद्धा आहे. आता त्या शासन निर्णयामध्ये त्यांनी नेमकं सांगितलेलं आहे की सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं जे अनुदान आहे ते सर्व लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टी मार्फत टाकण्यात येणार आहे. तुमचं डी बी टी अजूनही ॲक्टिव्ह नसेल तर ॲक्टिव्ह करून घ्या आणि लगेचच हे पैसे मिळवा, कारण की डी बी टी ॲक्टिव्ह नसलं तर मग मात्र हे पैसे तुम्हाला मिळणार नाही आहेत. आता आता हे बघणार आहोत आपण की आपल्याला अनुदान नेमकं मिळणार किती आहे. त्याचबरोबर आपल्याला हे अनुदान उद्यापासून म्हणजेच की सव्वीस ऑगस्टपासूनच मिळणार आहे का, कारण की एक शासन निर्णय शा जे शासनानं अजूनही एक काढलेला आहे ज्यामध्ये की जे सरकारी कर्मचारी आहेत किंवा मग निम सरकारी कर्मचारी आहेत, ज्या काही संस्था आहेत सरकारी किंवा निम सं सरकारी संस्था आहेत, त्या सरकारी किंवा निम सरकारी संस्थांचे जे कर्मचारी आहेत किंवा मग त्या संस्थेमधून जे सरकारी किंवा निमसरकारी कर्मचारी निवृत्त झालेले आहेत त्यांच्या निवृत्ती वेतनसुद्धा त्यांना सव्वीस ऑगस्टलाच त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे, असा शासन निर्णय तो काढण्यात आलेला होता आणि त्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तर आता बघा, या सर्व सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांना त्यांचं निवृत्ती वेतन जर सव्वीस ऑगस्टलाच मिळू शकतो, कारण की सत्तावीस ऑगस्टला गणपती उत्सव आहे आणि त्या उत्सवाच्या अगोदरच हे जे निधी आहे, हे जे पेन्शन आहे किंवा हे जे वेतन आहे हे त्यांना मिळणार आहे. म्हणजेच की सरकारी कर्मचाऱ्यांचं वेतन, निम सरकारी कर्मचाऱ्यांचं वेतन, त्याचबरोबर त्यांचं जे काही निवृत्त झालेले असतील त्यांचं निवृत्ती वेतन हे सुद्धा त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे सर्वांनाच हा लाभ मिळणार आहे. परंतु मग आपले जे निराधार बांधव आहेत त्यांनासुद्धा हा लाभ किंवा मग त्यांचं जे पेन्शन आहे हे सव्वीस ऑगस्टलाच त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे का, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला पेन्शन किती मिळणार आहे, पंधराशेच मिळणार आहे की पंचवीस हजार मिळणार आहे, कारण की तुम्हाला माहीत आहे की दिव्यांग बांधवांना अनुदान वाढ झालेली आहे आणि त्यांना पंचवीस हजार रुपये अपेक्षित आहे. त्यांचा जो निधी आहे, जो पेन्शन आहे हे त्यांना आता लवकरच पंचवीसशे रुपये म्हणजेच की दोन हजार पाचशे रुपये त्यांना मिळणे अपेक्षित आहे, परंतु त्याचा शासन निर्णय अजूनही आलेला नाही आहे आणि म्हणून आपल्याला जे पेन्शन मिळणार आहे हे पंधराशे रुपयेच मिळणार आहे असं वाटत आहे. शासन निर्णय आलेला आहे, हा शासन निर्णय तुम्ही स्क्रीनवर बघू शकता आणि त्या शासन निर्णयाच्या अनुसार सप्टेंबर महिन्याचं जे अनुदान आहे सर्व निराधार बांधवांचं हे आता सरकारनं रिलीज केलेलं आहे आणि हा जो शासन निर्णय आहे हा दोन दिवसा अगोदरच आलेला आहे, दोन तीन दिवसा अगोदरच, म्हणजेच की निमशासकीय कर्मचाऱ्यांचा, शासकीय कर्मचाऱ्यांचा जो निधी वाटपाचा जो शासन निर्णय आलेला आहे की बा गणेशोत्सवाच्या अगोदरच त्यांना हे पैसे टाकण्यात यावे, कारण की गणेशोत्सव साजरा करताना त्यांना खूप अडचणी येत असतात आणि म्हणून जे पैसे आहेत ते त्यांना लवकर आधीच त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात यावे, म्हणजे गणेशोत्सव त्यांना चांगला साजरा करता येणार आणि म्हणूनच हा शासन निर्णय काढण्यात आला होता. तर आता त्याच लागोपाठ जे पेन्शनर्स आहेत आपले निराधार बांधव, निराधार योजनेचे जे पेन्शनर्स आहेत त्यांचासुद्धा एक शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये सप्टेंबर महिन्याचं जे अनुदान आहे ते रिलीज करण्यात आलेलं आहे. परंतु त्यामध्ये असं काहीही सांगितलेलं नाही आहे की आम्ही हे जे अनुदान आहे तुम्हाला गणेश उत्सवाच्या अगोदरच म्हणजेच की सव्वीस तारखेलाच तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे किंवा नाही, असं काही त्यामध्ये नमूद केलेलं नाही आहे. परंतु असा अंदाज वाटत आहे की बुवा सर्व सरकारी कर्मचाऱ्यांचं जे वेतन आहे, निम सरकारी कर्मचाऱ्यांचं जे वेतन आहे ते त्यांना त्यांच्या खात्यामध्ये सव्वीस ऑगस्टलाच टाकण्यात येणार आहे गणेश उत्सवाच्या अगोदरच. त्याचबरोबर जे पेन्शनर्स आहेत, जे की सरकारी कर्मचारी होते किंवा मग निमसरकारी कर्मचारी होते आणि आता ते निवृत्त झालेले आहेत, तर त्यांचं पेन्शनसुद्धा या शासन निर्णयाच्या आधारे त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांचं पेन्शनसुद्धा आता सव्वीस ऑगस्टलाच त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. म्हणजे बघा, सर्व जे कर्मचारी आहेत त्यांचं जे वेतन आणि जे निवृत्ती वेतन आहे ते त्यांच्या खात्यामध्ये सव्वीस ऑगस्टलाच टाकण्यात येणार आहे गणेश उत्सवाच्या अगोदरच. तर आता हे बघा, जर असं सरकारी कर्मचारी आणि निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या सोबत सरकार करत आहे किंवा मग त्यांना एक प्रकारे लाभ हा लवकर मिळत आहे, तर मग आपल्या निराधार बांधवांनासुद्धा हा लाभ लवकर मिळाला पाहिजे, कारण की त्यांनासुद्धा गणेश उत्सव जो आहे हा चांगला साजरा करायचा आहे. आणि म्हणून सरकारनं हा जो शासन निर्णय लवकर काढलेला आहे, सप्टेंबर महिन्याचं अनुदान आहे तुम्हाला माहीत आहे आणि ऑगस्टमध्ये मध्येच याचा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आपल्याला माहीत आहे की आपलं जे अनुदान आहे हे नेहमी पाच ते आठ या तारखेमध्येच आपल्या खात्यामध्ये जमा होत असतो. मागच्या महिन्यात सुद्धा आपलं जे अनुदान आहे हे आठ तारखेपासून जमा झालेलं होतं, कारण की पाच तारखेला अपेक्षित होतं, परंतु पाच तारखेला आपलं अनुदान जमा झालेलं नाही, कारण की त्यावेळेस महसूल सप्ताह हा चालू होता. महसूल सप्ताह सरकारनं साजरा केला होता आणि त्या पाच तारखेला सर्व जे निराधार बांधव आहेत यांच्या समस्यांचं निराकरण करण्याचं काम सर्व अधिकारी पदाधिकारी त्या ठिकाणी करत होते आणि त्यांनी ज्यांचे ज्यांचे डी बी टी ॲक्टिव्ह झालेलं नाही आहे किंवा ज्यांचे ज्यांचे काग कागदपत्रांची पूर्तता झालेली नाही आहे अशा सर्व लोकांची डी बी टी ॲक्टिव्ह करून घेतलेली आहे. त्याचबरोबर काही कागदपत्रांची पूर्तता झाली नसेल तर त्यांची कागदपत्रांची पूर्ततासुद्धा त्या ठिकाणी करून घेतलेली आहे आणि हे गावोगावी जाऊन त्यांच्या घरभेटी देऊन हे काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणूनच हा जो पाच तारखेचा जो निधी आहे आपल्याला अपेक्षित होता तो आपल्याला मिळालेला नव्हता, परंतु आठ तारखेपासून ती जी निधी आहे किंवा म्हणजे पेन्शन आहे हे आपल्याला मिळणे सुरू झाले होते. परंतु आता हा जो सप्टेंबर महिन्याचा निधी आहे हा याचा शासन निर्णय आपल्याला खूप दिवसा अगोदरच मिळालेला आहे. म्हणजेच की आता असं समजा तुम्ही दोन चार दिवसा अगोदरच हा शासन निर्णय आलेला आहे आणि म्हणून असं वाटत आहे की बा सव्वीस तारखेलाच आपलेसुद्धा पेन्शन आपल्याला मिळणार आहे का, कारण की शासन निर्णय खूप अगोदर काढलेला आहे आणि सोबतच काढलेला नेमकं जे सरकारी कर्मचारी आहेत, निमसरकारी कर्मचारी आहेत त्यांचं जे पेन्शन किंवा वेतन वाटपाचा कार्यक्रमाचा जो शासन निर्णय काढला आहे त्याचबरोबर आपला निराधार बांधवांचा जो शासन निर्णय आहे निधी वाटपाचा तो सुद्धा काढण्यात आलेला आहे. तर मग असा अंदाज वाटत आहे की उद्या म्हणजेच की सव्वीस तारखेला सुद्धा आपलं जे निधी आहे हे आपल्या खात्यात पडू शकतं आणि जर का मग ते सव्वीस तारखेला नाही मिळालं तर मग आपल्याला थोडी वाटच बघावी लागणार आहे. म्हणजे मग पाच तारखेपर्यंत आपल्याला थांबावंच लागणार आहे. म्हणजे मग आपल्याला जो निधी आहे, जे पेन्शन आहे हे आपल्याला पाच तारखेपासूनच आपल्या खात्यात येणं सुरू होणार आहे. तर बंधूंनो, राहिला आता की आपल्याला नेमकं किती अनुदान मिळणार आहे, पंधराशे रुपये मिळणार आहेत की अडीच हजार मिळणार आहेत. तर बघा, शासनाकडून असा अजूनही कुठलाही शासन निर्णय अजूनही आ काढलेला नाही आहे. आपलं जे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की हा जो अडीच हजार रुपयाचा निधी वाढीव अनुदान आहे हे आपल्याला ऑक्टोबर महिन्यापासून येणार असल्याचा आपला अंदाज आहे आणि तो अंदाज आता कितपत खरा होतो हे आपल्याला बघायचं आहे, कारण की सप्टेंबर महिना आता लवकरच सुरू होणार आहे आणि नंतर लगेचच ऑक्टोबर येणार आहे. तर ऑक्टोबर महिन्यात आपला जो वाढीव अनुदान आहे याचा जो शासन निर्णय आहे हा येणे अपेक्षित आहे, कारण की आपल्याला बघा शा शासनाकडून जी अनुदान वाढ झाली याला आता पावसाळी अधिवेशनामध्येच त्यांनी त्यामध्ये शिक्कामोर्तब केलेला आहे आणि सांगण्यात आलेला आहे मंत्री महोदयांकडून की आम्ही दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये पेन्शन वाढ केलेली आहे. तर आता आज याचा शासन निर्णय आपल्याला या दोन तीन महिन्यातच येणे अपेक्षित होते, परंतु आता हा जो शासन निर्णय हा आपल्याला ऑक्टोबर महिन्यामध्ये येणार आहे असं वाटत आहे आणि लवकरच हा शासन निर्णय आल्यावर आपल्याला अडीच हजार रुपयाप्रमाणे अनुदान वाढ मिळणार आहे. परंतु यामध्येही एक गोष्ट आहे की सर्वच लाभार्थ्यांना हे अडीच अडीच हजार रुपये मिळणार आहेत का, तर नाही, कारण की दिव्यांग बांधवांसाठी स्पेशल ही अनुदान वाढ के करण्यात आलेली आहे. इतर बांधवांसाठी असं कुठलंही जे वाच्यता आहे त्यांनी त्या ठिकाणी केलेली नाही आहे किंवा वक्तव्य त्या ठिकाणी केलेलं नाही आहे. तर आता जोपर्यंत शासन निर्णय येत नाही तोपर्यंत काहीही स्पष्ट होणार नाही आहे. शासन निर्णय आला आणि त्यामध्ये नेमकं काय लिहिलेलं असेल त्यानंतरच आपल्याला स्पष्ट होणार आहे की सर्वांनाच ही अनुदानवाढ केलेली आहे की फक्त दिव्यांग बांधवांनाच केलेली आहे आणि त्यानंतरच आपल्याला सर्व काही माहिती स्पष्ट होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.